पंडित जवाहरलाल नेहरू भारतीय स्वतंत्रता संग्रामाचे महान सेनानी आणि स्वतंत्र भारताचे प्रथम पंतप्रधान होते. भारताचे पहिले पंतप्रधान आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री या नात्याने पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आधुनिक भारताचे सरकार आणि योग्य परराष्ट्र धोरणासह राजकीय संस्कृतीला आकार देण्यात फार मोठी भूमिका बजावली. आजपर्यंत नेहरूंना पंचेचाळीस टक्के मतांसह सलग तीन निवडणुका जिंकणारे सर्वात लोकप्रिय पंतप्रधान मानले जाते. पंडित नेहरू हे सलग सोळा वर्षे भारताचे पंतप्रधान राहिले आहेत. जुलै एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये नेहरूंनी निदर्शनास आणून दिले की स्वतंत्र भारताच्या सैन्याविरुद्ध कोणतेही राज्य लष्करी रीतीने जिंकू शकत नाही. जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये त्यांनी सांगितले की स्वतंत्र भारत राजाचा दैवी अधिकार स्वीकारणार नाही. मे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये त्यांनी घोषित केले की ज्या संस्थानांनी संविधान सभेत सामील होण्यास नकार दिला त्यांना शत्रुराज्य मानले जाईल. सरदार वल्लभभाई पटेल आणि व्ही पी मेनन हे राजपुत्रांशी अधिक सलोख्याचे होते आणि राज्यांचे एकत्रीकरण करण्याचे काम असलेल्या या दोघांनी त्यांच्या या कार्यात यश मिळवले. भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करताना अनेक भारतीय नेते, नेहरू वगळता, प्रत्येक संस्थान किंवा करार करणाऱ्या राज्यांना भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसद्वारे मूलतः सूचित केलेल्या धर्तीवर संघराज्य म्हणून स्वतंत्र होण्यास परवानगी देण्याच्या बाजूने होते. पण जसजसा संविधानाचा मसुदा तयार होत गेला आणि प्रजासत्ताक बनवण्याच्या कल्पनेने ठोस स्वरूप धारण केले तसतसे असे ठरले की सर्व संस्थान संबंधित राज्ये भारतीय प्रजासत्ताकात विलीन होतील. याशिवाय नेहरूंनी अखंड राष्ट्रवादी भूमिका घेत प्रादेशिक विविधतेचे कौतुक करत भारतीयांमधील समानतेवर जोर देणारी धोरणे लागू केली. हे विशेषतः महत्त्वाचे सिद्ध झाले. स्वातंत्र्यानंतर मतभेद समोर आले, कारण ब्रिटिशांनी उपखंडातून माघार घेतल्यानंतर प्रादेशिक नेत्यांना सामान्य शत्रूच्या विरोधात मित्र म्हणून एकमेकांशी संबंध ठेवण्यास प्रवृत्त केले. संस्कृतीतील फरक आणि विशेषतः भाषेमुळे नवीन राष्ट्राच्या एकतेला धोका निर्माण झाला असताना नेहरूंनी नॅशनल बुक ट्रस्ट आणि नॅशनल लिटररी अकादमी यासारख्या कार्यक्रमांची स्थापना केली. यामुळे भाषांमधील प्रादेशिक साहित्याच्या अनुवादाला चालना दिली आणि प्रदेशांमधील सामग्रीचे हस्तांतरण आयोजित झाले. अखंड भारताचा पाठपुरावा करताना नेहरूंनी एकत्रित व्हा किंवा नष्ट व्हा असा इशारा दिला. डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये नेहरूंनी भाषिक आधारावर राज्यांची निर्मिती करण्यासाठी राज्य पुनर्रचना आयोग नेमला.
आयोगाने राज्यांच्या पुनर्रचनेची शिफारस करणारा अहवाल तयार केला. राज्यांमधील भेद काढून टाकून त्यांना फक्त राज्ये म्हणून ओळखले जाऊ लागले. केंद्रशासित प्रदेश हा एक नवीन प्रकारचा घटक तयार करण्यात आला. नेहरूंनी भारतीयांमधील समानतेवर जोर दिला आणि अखिल भारतीयत्वाचा प्रचार केला. धार्मिक आणि वांशिक धर्तीवर राज्यांची पुनर्रचना करण्यास नकार दिला. जवाहरलाल नेहरू संसदीय सरकारची स्थापना आणि परराष्ट्र प्रकरणात गुटनिरपेक्ष नीतींसाठी प्रख्यात झाले. सार्वत्रिक प्राथमिक शिक्षण देणारी प्रणाली निर्माण केल्याबद्दल त्यांची प्रशंसा केली जाते. ही शिक्षण प्रणाली ग्रामीण भारताच्या दूरच्या कोपऱ्यातील मुलांपर्यंत पोचते. अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स, भारतीय तंत्रज्ञान संस्था I I T आणि भारतीय व्यवस्थापन संस्था I I am यांसारख्या जागतिक दर्जाच्या शैक्षणिक संस्थांच्या विकासाचे श्रेय देखील नेहरूंच्या शिक्षण धोरणाला दिले जाते. विनोबा भावे पंडित नेहरूंना लोकदेव म्हणत. एकोणीसशे पंचावन्नमध्ये ब्रिटिश पंतप्रधान विन्स्टन चर्चिलने नेहरूंना आशियाचा प्रकाश आणि गौतम बुद्धापेक्षा मोठा प्रकाश म्हटले. नेहरूंचे वर्णन दुर्मिळ मोहकता असलेले करिश्माई नेते म्हणून केले जाते. पंतप्रधान म्हणून दोन टर्म पूर्ण केल्यानंतर पंडित नेहरूंची पंतप्रधानपदी राहण्याची इच्छा नव्हती. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये त्यांनी काँग्रेस वर्किंग कमिटीला राजीनामा दिला होता. पण त्यांचा राजीनामा स्वीकारायला कोणीच तयार नव्हते. भारतातील काँग्रेसचे नेते, देशातील जनता, अमेरिका व रशियाच्या तत्कालीन राष्ट्राध्यक्षांनी नेहरूंना गळ घातली की तुम्ही राजीनामा देऊ नका. सगळ्या बाजूंनी दबाव निर्माण झाल्यानंतर त्यांना आपला निर्णय मागे घ्यावा लागला आणि ते आणखी पाच वर्ष म्हणजे त्यांच्या मृत्यूपर्यंत पंतप्रधान राहिले. खानदानी श्रीमंती असूनही ज्या व्यक्तीने आपला भारत देश स्वतंत्र व्हावा यासाठी दहा वर्षे तुरुंगात काढली, त्यांनी त्यांची स्वराज भवन ही त्यावेळची लाखो रुपयाची भव्य वास्तू स्वातंत्र्याच्या कार्यासाठी काँग्रेसला कायमस्वरूपी दान दिली व ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपले सर्वस्व दिले त्या पंडित नेहरूंवर टीका केली जाते व त्यांची शुद्ध निंदा केली जाते, ज्याचा सत्याशी दूर दूरपर्यंत संबंध नाही व अशा टीका या जाणून बुजून व राजकीय लाभ मिळवण्यासाठीच केल्या गेल्या आहेत. अज्ञेयवादी म्हणून वर्णन केले गेलेले आणि स्वतःला वैज्ञानिक मानवतावादी म्हणणाऱ्या नेहरूंचे मत होते की धार्मिक कट्टरता भारताला पुढे जाण्यापासून आणि आधुनिक परिस्थितीशी जुळवून घेण्यापासून रोखत आहेत. कोणताही देश किंवा लोक जे कट्टरतेचे गुलाम आहेत आणि कट्टरतावादी मानसिकतेचे आहेत ते कधीच प्रगती करू शकत नाही आणि दुर्दैवाने आपला देश आणि लोक कमालीचे कट्टर आणि अल्प विचारांचे झाले आहेत. आपल्या आत्मचरित्रात त्यांनी ख्रिश्चन धर्म आणि इस्लाम आणि त्यांचा भारतावरील प्रभाव यांचे विश्लेषण केले. त्यांना भारताला एक धर्मनिरपेक्ष देश म्हणून मॉडेल करायचे होते.
त्यांची धर्मनिरपेक्षतावादी धोरणे चर्चेचा विषय आहेत. एक मानवतावादी म्हणून नेहरूंनी असे मानले की त्यांचे नंतरचे म्हणजेच मरणोत्तर जीवन हे काही गूढ स्वर्गात किंवा पुनर्जन्मात नसून ते जीवनाच्या व्यावहारिक उपलब्धींमध्ये आहे. मला मृत्यूनंतरच्या जीवनात फारसा रस नाही. मला या जीवनातील समस्या माझे मन भरण्यासाठी पुरेशा प्रमाणात शोषून घेतात, असे त्यांनी लिहिले आहे. त्यांनी शेवटच्या इच्छापत्रात लिहिले की मला सर्व कळकळीने जाहीर करायचे आहे की माझ्या मृत्यूनंतर माझ्यासाठी कोणतेही धार्मिक विधी करायचे नाहीत. मी अशा समारंभांवर विश्वास ठेवत नाही आणि त्यांच्या अधीन राहणे जरी एक प्रकारचा मुद्दा म्हणून दांभिकपणा असेल तरी स्वतःला आणि इतरांना फसवण्याचा प्रयत्न असेल. चौदा नोव्हेंबर हा त्यांचा वाढदिवस त्यांच्या आजीवन उत्कटतेसाठी तसेच मुलांचे आणि तरुण लोकांच्या कल्याणासाठी, शिक्षणासाठी आणि विकासासाठी त्यांनी केलेल्या कामाची ओळख म्हणून हा दिवस भारतात बाल दिवस म्हणून साजरा केला जातो. संपूर्ण भारतातील मुले त्यांना चाचा नेहरू म्हणून ओळखतात. नेहरू हे काँग्रेस पक्षाचे लोकप्रिय प्रतीक राहिले आहेत. त्यांचे काही प्रेरणादायी विचार पुढीलप्रमाणे. आम्ही आपल्या इच्छेनुसार आपल्या मुलांना घडवू शकत नाही. आम्हाला त्यांना त्याच रूपात स्वीकारावे लागणार आहे ज्या रूपात देवाने त्यांना घडवले आहे. जी पुस्तके आम्हाला विचार करण्यास भाग पाडतात ती आम्हाला सर्वात जास्त सहाय्यक ठरू शकतात. जीवन हा विकासाचा सिद्धांत आहे, स्थिर राहण्याचा नाही. अपयश तेव्हाच येते जेव्हा आम्ही आमचे आदर्श, उद्देश आणि सिद्धांतांना विसरून जातो. कदाचित जीवनात भीतीपेक्षा वाईट आणि खतरनाक काहीच नाही. संस्कृती मन आणि आत्मा यांचा विस्तार आहे. दुसऱ्यांच्या अनुभवांचा लाभ घेणारा बुद्धिमान असतो. अज्ञानता बदलाला नेहमी घाबरते. संकटकाळी प्रत्येक लहान गोष्ट देखील महत्त्वाची असते. लोकांची कला त्यांच्या बुद्धीचे योग्य दर्पण आहे. आम्ही एक अद्भुत जगात राहतो जे सौंदर्य, आकर्षण आणि रोमांचाने भरपूर आहे. जर आम्ही रिकाम्या डोळ्यांनी शोधले तर येथे रोमांचाचा कुठलाही अंत नसतो. संकट आणि गतिरोध जेव्हा जास्त असतात तेव्हा कमीत कमी एक फायदा नक्कीच होतो की ते आम्हाला विचार करण्यासाठी भाग पाडतात. आमच्या आत सर्वात मोठी कमी ही आहे की आम्ही वस्तूंबद्दल जास्त बोलतो आणि काम कमी करतो. वेळेला वर्षांनी मापता येत नाही, परंतु कोणी काय केले, काय अनुभवले आणि काय मिळवले यांनी मापले जाते. जो व्यक्ती परिस्थितीला तोंड न देता पळून जातो तो शांत बसलेल्या व्यक्तीच्या तुलनेत जास्त धोक्यात पडतो. नागरिकता ही देशसेवेतच असते.
संकट आणि विरोध यामुळे आपण विचार करण्यास प्रवृत्त होतो, हा सुद्धा एक लाभच आहे. लोकशाही ही जगातील सर्व शासन प्रणालीत सर्वोच्च प्रणाली आहे. भांडवलशाहीला समाजाने जर नियंत्रित ठेवले नाही तर ते श्रीमंतांना अधिक श्रीमंत तर गरिबांना अधिकच गरीब बनवतात. शांतता नसेल तर सर्व स्वप्न संपून जातात, त्यांना काहीच अर्थ उरत नाही. चर्चा अधिक आणि काम कमी हीच आमच्या कर्तव्यपालनातील कमी आहे. प्रामाणिक लोक हे कुशल आणि महान कार्य करत असतात. अनेकदा त्यांना लगेच ओळख मिळत नाही, परंतु संघर्षाच्या शेवटी यश त्यांचेच असते.